रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निवडणुकीच्या अनुषंगाने नेसरी, भडगाव, नुल भागात बैठक. राजेश पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीची रणनीती. आज जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने नेसरी, भडगाव, नुल व हलकर्णी भागातील प्रमुख कार्यकर्त्यांची व्यापक बैठक माजी आमदार राजेश पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली.
येणारी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक जर महायुतीत सन्मानाने आपल्याला न्याय मिळाला तरच महायुती म्हणून लढवावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट म्हणून पूर्ण ताकदीने निवडणूक लढवून जास्तीत जास्त जागा निवडून आणूया, असे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार राजेश पाटील यांनी येणाऱ्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही असं सांगितलं. यावेळी रामाप्पा करीगार, बाबासाहेब पाटील, जयकुमार मुन्नोळी, गोड साखर कारखान्याचे चेअरमन भाई पत्ताडे, महाबळेश्वर चौगले, दीपकदादा जाधव, जयसिंग चव्हाण, विकी कोनकेरी, भरत पाटील, ॲडव्होकेट नाडगोंडा, बंडू मोरबाळे, दीपक पुजारी, मुन्नासो नाईकवाडी, तानाजी भोसले, दयानंद देसाई, अभय देसाई, दीपक पुजारी, बाबुराव चौगले, सदाशिव सावंत, प्रवीण शिंदे, संदीप शिंदे, एम के देसाई, शुक्राचार्य चौथे व हलकर्णी, नूल, भडगाव, नेसरी भागातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.